स्वामी समर्थ. मी रेणुका Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. महाराष्ट्र हे संतांची भूमी आहे हे आपल्याला माहीत आहेच. मला याचा नेहमी अभिमान वाटतो की महाराष्ट्र हे आपलं राज्य आहे. अतिशय सामान्यातली सामान्य अशी संत जनाबाईंची ओळख, पण आयुष्यभर मोलकरणीचं काम करणाऱ्या या सामान्य स्त्रीने एक असामान्य काम केलं, ते म्हणजे काळजाचा ठाव घेणारे अभंग लिहिले, जे आज सर्वांच्या तोंडी आहेत. सामाजिक स्तरातून वर उठून स्वतःचं असं वेगळं अस्तित्व निर्माण करणाऱ्या संत जनाबाई यांच्याविषयी आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. अत्यंत सामान्य जीवनातून अलौकिक अशी यशाची झेप घेणाऱ्या संत जनाबाईचा जन्म मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातल्या गोदातीरी असलेल्या गंगाखेडमध्ये झाला. दमा आणि करुण अशी त्यांच्या आईवडिलांची नावं. हे दोघेही पंढरपूरच्या विठुरायाचे निस्सीम भक्त होते. दोघेही पंढरीची वारी न चुकता करत. जनाबाईंच्या वडिलांनी त्यांना संत नामदेव यांचे वडील दामाशेटी यांच्या पदरात टाकलं. तेव्हापासून संत नामदेव यांच्या कुटुंबाच्या एक घटक बनल्या. मालक दामाशेट व त्यांच्या पत्नी गोणाई हे अतिशय धार्मिक होते. सभोवतालच्या धार्मिक वातावरणाच्या प्रभावामुळे आणि जन्मजात प्रवृत्तीमुळे जनाबाई नेहमीच विठ्ठलाच्या निस्सीम भक्त होत्या. संत नामदेवांच्या सहवासात जनाबाईंनी विठ्ठलाच्या भक्तीचा ध्यास घेतला होता. दळिता कांडिता तुझ गाईन अनंता असे त्या म्हणत असत. आज हा अभंग त्यांचा प्रसिद्ध आहे. संत नामदेव हेच त्यांचे परमार्थिक गुरु होते. संत ज्ञानदेव, विसोबा खेचर, संत नामदेव, संत जनाबाई अशी त्यांची गुरुपरंपरा आहे. संत ज्ञानदेवांच्या प्रभावळीतील सर्व संतांना त्यांनी प्रत्यक्ष पाहिलेले आहे. विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा हा प्रसिद्ध अभंग जनाबाईंचाच आहे. त्यांना संत नामदेवांमुळे सतत संतसंग घडला होता. संत ज्ञानदेवाविषयी त्यांचा भक्तिभाव अनन्यसाधारण होता. गौऱ्या शेण्या वेचताना, घरातील इतर कामे करत असताना त्या सतत विठ्ठलाचे नामस्मरण करत असत. जनाबाईंचे अभंग दूरदूरपर्यंत लोकप्रिय झाले आणि त्यांची ख्याती कबीरांच्या कानी गेली. इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री कोण आहे या उत्सुकतेपोटी संत कबीर जनाबाईंच्या भेटीसाठी पंढरीस आले. घरकाम करणारी, गोवऱ्या थापणारी बाई अभंग लिहिते याचे त्यांना फार अप्रूप वाटले. संत जनाबाईंच्या गोवरीतून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येतो हे ऐकून संत कबीर जनाबाईंची विठ्ठल भक्ती पाहून धन्य झाले आणि एका कवयित्रीला भेटल्याचा त्यांना आनंद झाला. संत जनाबाईंचे एकूण सुमारे साडेतीनशे अभंग सकल संतगाथेत मुद्रित केले आहेत. याशिवाय कृष्णजन्म, थाळीपाक, प्रल्हाद चरित्र, बालक्रीडा अशा आख्यान रचना आहेत. संत जनाबाईंची भावकविता ही भगवंताच्या प्रेमाने ओतप्रोत भरलेली आहे. पूर्ण निष्काम होऊन लौकिक ऐहिक भावना विसरून त्या विठ्ठलाला शरण गेलेल्या आहेत.
आत्मज्ञानाचा साक्षात्कार घडण्यापूर्वीच त्या निर्विकार झाल्या आहेत. संत ज्ञानदेवावरील भक्ती, प्रेमभाव, संत ज्ञानदेवाविषयी असलेला उत्कट भाव, संत चोखोबांच्या भावसामर्थ्याचे अनुसरण तसेच विठ्ठलाविषयीचा भक्तिभाव त्यांच्या काव्यात ओतप्रोत भरलेला दिसून येतो. वेळप्रसंगी देवाशी भांडायला पण त्या कमी करत नाहीत. वात्सल्य, कोमल ऋजुता, सहनशीलता, त्यागी वृत्ती, समर्पण वृत्ती, स्त्रीविषयीच्या भावना संत जनाबाईंच्या काव्यात प्रकर्षाने दिसून येतात. त्यांच्या अभंगाची भाषा सर्वसामान्य माणसांच्या हृदयाला जाऊन भिडते. अशा या महान कवयित्री श्री क्षेत्र पंढरपूर येथे महाद्वारी आषाढ कृष्ण त्रयोदशी शके बाराशे बहात्तर या दिवशी समाधिस्थ होऊन पांडुरंगात विलीन झाल्या. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.